खरा दाता कोण किंवा खरे दान कशाचे आहे याचा विचार केला आणि हा प्रश्न जर आपल्यासमोर ठेवला तर याचे अनेक उत्तरं मिळतील. कोणी म्हणल आपल्याकडे जे सर्वश्रेष्ठ आहे त्याचं दान करावं, तो खरा श्रेष्ठ दाता. किंवा कोणी म्हणल एखादी वस्तू आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात आहे, तिचं दान जर आपण केलं तर आपण श्रेष्ठ होऊ. किंवा काही लोक असं म्हणतील की समोरच्याला ज्याची गरज आहे त्याचं दान करणारा तो दाता श्रेष्ठ असतो. परंतु प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या मागण्या. पण खरा जर विचार केला तर खरा दाता कोण असतो? तर खरा दाता त्यालाच मानावं जो दाता त्यानं दिलेल्या दानानं आपल्याला कसल्याच प्रकारची भूक राहत नाही किंवा त्याचं केलेलं दान हे नाशवंत नसून आपल्याला परमेश्वराची भेट घडवून आणणारं असतं, तो खरा दाता. आणि अशाच दात्याचे आपण उपकार देखील मानायला हवेत. याचा अर्थ असा नाही की लहान मोठे दान करणारे किंवा अनेक वस्तूंचं किंवा वेगवेगळ्या पदार्थांचं किंवा गरजवंताला दान करणारे माणसं छोटे असतात. परंतु एक श्रेष्ठ दान म्हणून आपण कोणाकडं पाहिलं पाहिजे या बाबतीत हे संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील विवेचन कदाचित लागू पडत असावं. त्यांच्या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, दाता तो एक जाना नारायणा स्मरवी, अनिक नासिवंते काय न सरे आय ज्यांच्याने, यावे तया काकुलती जे दाविती सुपंथ, तुका म्हणे उरी नुरे त्याचे खरे उपकार. एवढ्या सुंदर शब्दांमध्ये त्यानं दात्यांचं, संत तुकाराम महाराज यांनी दात्याचं वर्णन केलेलं आहे की दाता एक नेमका कशा प्रकारचा असावा किंवा त्यानं दान कसल्या प्रकारचं करावं आणि त्यानं केलेल्या दानानं आपल्याला काय काय चांगलं मिळू शकतं किंवा आपल्यावर काय काय चांगलं आपल्या बाबतीत घडू शकतं, भेटू शकतं, याबद्दल ते मार्गदर्शन करतात. संत तुकाराम महाराज म्हणतात त्यांच्या अभंगाद्वारे की दाता तो एक जाना नारायण स्मरवी. तोच दाता खरा दाता आहे किंवा त्याच दात्याची तुम्ही जाण ठेवा जो दाता तुम्हाला नारायणाचं, पांडुरंगाचं स्मरण घडवितो, त्याची आठवण करून देतो. आपण चुकत असाल तिथं तुम्ही देवाचं स्मरण करायला विसरत आहात किंवा तुम्ही तुमच्या पापात भर घालत आहात, हा मार्ग योग्य नसून पुण्यकर्माकडे जाणारा मार्ग जो दाखवतो तो दाता श्रेष्ठ. कारण त्याच्या सल्ल्यानं किंवा त्याच्या दानानं आपल्याला ईश्वराची भेट घडलेली आहे. ईश्वराची भेट त्याच्याद्वारे आपल्याला घडलेली आहे. आपल्याला ईश्वराची ओळख त्याच्या माध्यमातून झालेली आहे. त्यानं दिलेल्या दानामधूनच आपल्याला देव कळला आहे. म्हणून तो दाता आपण स्मरावा किंवा तोच दाता खरा आपण जाणावा ज्यानं नारायणाला आपल्याला स्मरण करून दिलं आहे. आणि नासिवंते काय न सरे आय ज्यांच्याने. असे अनेक दाते आहेत की जे देतात आपल्याला, पण त्याच्यानं आपली भूकसुद्धा भागत नाही. आणि असं नाशिवंत दान घेऊन आपण त्याचं काय करणार आहोत असा प्रश्न संत तुकाराम महाराज उपस्थित करतात. कारण अनेक दान आहेत ते आज दिल्यानंतर आपल्याकडचं उद्या संपून जाईल, परंतु हे जे दान आहे हे कायमस्वरूपी राहणारं दान आहे, म्हणून ते त्याबद्दल असं सांगतात.
यावे तया काकुलती जे दाविती सुपंथ. अशाच लोकांच्या काकुळतीला आपण जावं, बसावं, त्यांची संगत किंवा सोबत धरावी जे आपल्याला सुपंथ दाखवतात किंवा योग्य मार्ग दाखवतात. आपल्या भोवताली असे अनेक लोक असतात की जे आपले मार्गदर्शक किंवा हितचिंतक बनून फिरतात, पण खरंच विचार जर केला तर ते आपले हितचिंतक असतातच का? आपण त्यांची योग्य पाळख करत नाही. केवळ आपलं गुणगान गायलं, आपल्या पुढे पुढे केलं, आपली वाहवा केली म्हणजे ते आपले हितकारक आहेत किंवा आपल्यांना ते चांगला मार्ग दाखवणारे आहेत असं होऊ शकत नाही. कदाचित असं करण्यामागं त्यांचा काहीतरी वाईट उद्देश किंवा हेतू देखील असावा आणि मग अशा लोकांनी त्यांचे खरे रंग दाखवायला चालू केले तर आपल्याला मग त्रास व्हायला लागतो. मग आपण स्वतःलाच कोसत बसतो, स्वतःलाच दोष द्यायला लागतो की ह्या माणसाला मी कसं काय अजून ओळखलं नाही, एवढ्या दिवस मी ह्याला माझ्यासोबत घेतलं, खाऊ पिऊ घातलं, ह्याच्या सगळ्या गोष्टी पुरवल्या, परंतु आज यानं माझाच घात केला. अशी जर दुःखाची वेळ येऊ द्यायची नसेल तर माणसं ओळखायला शिकली पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की अशा लोकांच्याच काकुळतीला जावं, अशा लोकांच्याच संगतीला जावं की जे आपल्याला योग्य मार्ग दाखवतील. आणि हे संत श्रेष्ठ असतात की जे अशा प्रकारचा आपल्याला सुपंथाचा किंवा योग्य मार्गावरची दिशा दाखवण्याचं काम आयुष्यभर आपल्याला करत असतात. कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता आपलं चांगलं व्हावं, आपल्याला भक्ती मार्गाकडं आणि अध्यात्माकडे जाता यावं, आपलं आयुष्य आनंदानं सुखानं भरून जावं, हा जो मार्ग जे दाखवतात हे संत असतात. म्हणून अशांची संगत आपण नेहमीच धरली पाहिजे. नामस्मरण हा तर प्रत्येक विषयामधला परमोच्च असा बिंदू आहे, तो कदापिही सोडता कामा नये. कारण नामस्मरणामधली जी ताकद आहे, जी शक्ती आहे, ती शारीरिक मानसिक दोन्ही रूपाने एकत्रित प्रकट होऊ शकते. अनेक गोष्टीसाठी आपल्याला बल देणं, प्रोत्साहन देणं हे नामस्मरणानं आपल्याला घडू शकतं. नामस्मरण म्हणजे केवळ नामस्मरण करूनच राहणं अशातला भाग न होता ते आपलं एक मेडिटेशन किंवा आपल्याला जे एक ध्यानधारणेचं स्वरूप लागतं, जे आपली सुप्त ऊर्जा शक्तीचे केंद्र जागृत करू शकतं, असं हे नामस्मरण असतं. कुठेतरी आपल्या मनावर एक मळब आलेली असते किंवा आपला स्वतःवरचाच विश्वास उडालेला असतो किंवा स्वतःबद्दलच आपल्याला एखाद्या गोष्टीची खात्री नसते. त्यावेळेला जर आपण नामस्मरण करून हे सर्व गोष्टी एखाद्यावर, आपल्या परमेश्वरावर, लाडक्या देवावर जर सोडून दिल्या तर एक मनामधला विश्वास भाव जागृत होतो की आपल्या पाठीशी कोणीतरी आहे आणि ती जी अदृश्य शक्ती असेल, दृश्य शक्ती असेल आपल्या सोबतची, आपल्या पाठीशी, ही सर्व घाव त्याच्यावर घेऊन आपल्याला या मार्गातून बाहेर काढणार आहे. ही जगण्याची नवी उमेद देणारी दिशा ठरू शकते. म्हणून संतांच्या संगतीला गेल्यानंतर ते तुम्हाला योग्यच मार्ग दाखवतील, सुपंथालाच घेऊन जातील, असं संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात.
तुका म्हणे उरी नुरे त्याचे खरे उपकार. संत तुकाराम महाराज म्हणतात की मग आता खरं उपकार कोणाचे मानायचे आपण? दान तर प्रत्येकजण देतो, मग खरे उपकार दिलेल्या दानाचे आपण कशा प्रकारे मागायचे किंवा कोणाबद्दल हे खरे उपकार आपण मागितले पाहिजेत? मग खरे उपकार आपण कोणाचे मानायचे? तर ज्या दात्याच्या दानानं आपलं कोणतंच कर्तव्य उरत नाही त्या दात्याच्या दानासाठी आपण त्याचे खरे उपकार मानले पाहिजेत. एवढा गहन आणि असा मोठा अर्थ ह्या वाक्यात दडलेला आहे की तुका म्हणे उरी नुरे त्याचे खरे उपकार. खरे उपकार तुम्ही त्याचेच माना ज्या दात्याच्या दानानं तुमचे कोणतंच कर्तव्य उरत नाही. आता तुम्ही कर्तव्य मुक्त झालेला आहात, तुम्ही परमेश्वरासाठी परमेश्वराच्या प्राप्तीसाठीचा योग्य ठरलेला आहात, तुम्हाला परमेश्वर मिळण्याची दिशा सापडली आहे. तुमची वाईट दशा गळून पडून तुम्हाला चांगला मार्ग आणि पुण्यकर्म कसं तुमच्या पदरात पाडून घेता येईल याबद्दलची दान आणि त्याबद्दलचा जाण्याचा मार्ग किंवा दिशा या दात्यानं दाखवला आहे, म्हणून तुम्ही त्याचे खरे उपकार मानले पाहिजेत असं संत तुकाराम महाराज सांगतात. एवढ्या सुंदर प्रकारे दात्याचं उदाहरण किंवा दाता कसा असला पाहिजे आणि दान आपल्याला भेटल्यानंतर आपलंसुद्धा काय झालं पाहिजे, आपण दान घेतल्यानंतर त्याचे उपकार देखील कोणत्या दात्याचे मानले पाहिजेत हे सांगितलेलं आहे. हे कार्य केवळ संत करू शकतात, मग आपण कोणतं दान करू शकत नाही का, किंवा आपण एखाद्याला परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग दाखवू शकत नाहीत का, हा प्रश्न निश्चित आपल्या मनामध्ये उभा टाकू शकतो. त्याचं एक सुंदर उदाहरण आपल्याला देता येईल किंवा सुंदर शब्दांमध्ये आपल्याला असं सांगता येईल की जरी आपण एखाद्याला गरज असेल त्या गोष्टीचं किंवा जसा यथाशक्ती आपल्याला ज्या गोष्टी घडू शकतात त्याच प्रकारे आपण जर लहान मोठं दान केलं तर हेच दान संचय होत होत पुण्यकर्म वाढत वाढत आपण देखील परमेश्वर प्राप्तीकडे जाऊ शकतो किंवा त्या छोट्या छोट्या दानांमधून छोट्या छोट्या मदतीमधून आपली देखील एक आध्यात्मिक शक्ती वाढून आपण कदाचित एखाद्याला परमेश्वर प्राप्तीचा मार्ग दाखवू शकतो आणि मोठे दाते म्हणून घेऊ शकतो. कारण दाता हा नेहमी वरचा असतो, दाता हा वरच्या पोझिशनला असतो आणि घेणारा हा खालच्या पोझिशनला असतो. म्हणून आयुष्यात देण्याची भूमिका आपली जास्त असली पाहिजे आणि ते चांगलंच दिलं पाहिजे. वाईट देण्याच्या भूमिकेमधून जर गेलोत तर दाता न होता आपण एखाद्या गोष्टीसाठी पापाचं भागीदार होऊ शकतो, याची जाण आपण प्रत्येकानंच ठेवली पाहिजे. आणि जर हे सत्कर्म आपण ओळखले, पुण्यपदरी पाडून घेतलं तर आयुष्य सुंदर, सुखकर आणि सुखमय होऊ शकतं. जय जय रामकृष्ण हरी. खरा दाता कोण?